नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावात बँक अधिकाऱ्यांकडून लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीमध्ये जाणीवपूर्वक अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न, सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय सुतार यांचा आरोप. प्रांताधिकाऱ्यांना निवेदन सादर. राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीमध्ये जाणीवपूर्वक अडचणी निर्माण करणाऱ्या कोरेगाव शहर आणि तालुक्यातील राष्ट्रीयकृत बँकांच्या परप्रांतीय अधिकाऱ्यांवर तात्काळ प्रभावाने कारवाई करून त्यांची अन्यत्र बदली करावी, तहसीलदारांच्या नेतृत्वाखाली पाहणी समिती नेमावी अशी मागणी सामाजिक आणि माहिती अधिकार कार्यकर्ते दत्तात्रय सुतार यांनी केली आहे. मंगळवारी सायंकाळी पाच वाजता सुतार यांनी प्रांताधिकारी अभिजित नाईक यांची भेट घेऊन याविषयी सविस्तर निवेदन सादर करून वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली. तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यावेळी उपस्थित होते. कोरेगाव शहर आणि तालुक्यात राष्ट्रीयकृत बँकांमध्ये भारतीय state bank, बा bank of India, I D B I, bank of महाराष्ट्राच्या शाखा असून अनेक परप्रांतीय अधिकारी हे शाखाधिकारी व शाखा प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. त्यांना मराठी भाषेची मोठी अडचण असून सर्वसामान्य ग्राहक आणि महिलांशी संवाद साधताना त्यांना अडचणी निर्माण होत आहेत.
माहिती अधिकार कार्यकर्ता व सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करतो बरेच वर्षापासून.
हे यापूर्वी प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिले होते.
आज मी बँकांच्या विषयी तक्रार अगोदर माननीय उपविभाग अधिकारी यांच्याकडे केलेली होती, परंतु आज लाडक्या लाडकी बहीण या नात्याने मी बँकेची अवस्था बघितली तर बँकेत लाडकी बहीण यांचं अतिशय त्रासदायक असं बँकांकडून वाग वागणूक मिळत आहे.
त्या अनुषंगाने प्रांताधिकारी कार्यालयात व्यापक बैठक झाली. त्यावेळी संबंधित शाखाधिकाऱ्यांनी कामकाजात सुधारणा करण्याची ग्वाही दिली होती. मात्र तो केवळ फार्स ठरला आहे. अद्याप या बँक अधिकाऱ्यांचा उद्याम उद्यमपणा कमी झालेला नाही.
त्यांना त्यांचं कुठलंही काम करताना किंवा त्यांना कुठलीही सेवा सुविधा दिलेली नाही आहे.
त्यांना महाराष्ट्रातील सर्वसामान्यांशी काही एक देणे घेणे नाही, हे वारंवार सिद्ध होत आहे, असा आरोप सुतार यांनी केला आहे.
आणि लाडकी बहीण या योजनेची के वाय सी करणं, आधार कार्ड लिंक करणं हे बँकेचं काम असताना त्यांनी महिलांना जाणून बुजून लाडक्या बहिणींना त्रास देण्याचा उद्देश केलेला आहे.
गेली अनेक दिवस कोरेगाव शहर आणि तालुक्यातील लाडक्या बहिणींना बँकेच्या शाखा कार्यालयाबाहेरची मोठी गर्दी केली आहे.
एक तर त्यांना मराठी भाषा येत नाही, त्यांना बोलता येत नाही आणि मनमानी कारभार करत असून स माननीय उपविभागीय अधिकारी यांनी तहसीलदार यांची व अव्वल कारकून यांची एक कमिटी नेमून तात्काळ त्यांची तपासणी करावी व संबंधित लाडक्या बहिणींना न्याय देण्याच्या भूमिकेत राहावं, ही माझ्या लाडका भाऊ या नात्याने मी अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो.
या माता भगिनींनी या बँक ग्राहक असताना देखील त्यांना कोणत्याही प्रकारच्या सोयीसुविधा पुरवण्यात आलेल्या नाही. त्यांना भर उन्हात आणि पावसात कार्यालयाबाहेर थांबवले जात आहे. बँक ऑफ महाराष्ट्राचे शाखाधिकारी तर मनमानीपणाने काम करत आहेत, असे निदर्शनास आणून देत सुतार यांनी याविषयी तात्काळ तहसीलदार यांच्या नेतृत्वाखाली नायब तहसीलदार अव्वल कारकून यांचे पथक स्थापन करून बँकांमध्ये तपासणी मोहीम हाती घ्यावी, दोषी असलेल्या बँक अधिकाऱ्यांवर कारवाईबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव सादर करावे, अशी मागणी सुतार यांनी केली आहे.
माहिती अधिकार कार्यकर्ता व सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करतो बरेच वर्षापासून. आज मी बँकांच्या विषयी तक्रार अगोदर माननीय उपविभागीय अधिकारी यांच्याकडे केलेली होती, परंतु आज लाडक्या लाडकी बहीण या नात्याने मी बँकेची अवस्था बघितली तर बँकेत लाडकी बहीण यांचं अतिशय त्रासदायक असं बँकांकडून वाग वागणूक मिळत आहे.
येत्या आठवड्यात याबाबत कारवाईची भूमिका न घेतल्यास लाडक्या बहिणींना घेऊन प्रांताधिकारी कार्यालयासमोर आंदोलन छेडले जाईल. वेळप्रसंगी बांगड्या आणि साडी चोळीचा आहेर केला जाणार आहे.
त्यांना त्यांचं कुठलंही काम करताना किंवा त्यांना कुठलीही सेवा सुविधा दिलेली नाही आहे.
या आंदोलनास आणि त्यांच्या परिणामास सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा सुतार यांनी यावेळी दिला आहे.
आणि लाडकी बहीण या योजनेची के वाय सी करणं, आधार कार्ड लिंक करणं हे बँकेचं काम असताना.